Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Gandhi जयंतीच्या निमित्तानं शासनाच्या मदतीनं विविध विकास कामांवर चर्चा आणि मार्गदर्शनपर विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला गावातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थिती दर्शवली. या सभेला प्रमुख मार्गदर्शक म्हणून केंद्र सरकारच्या वतीनं पंचायत राज मंत्रालयाचे सल्लागार मयांक खरबंदा, मंत्रालय कक्ष अधिकारी रवी गुप्ता, यशदाचे सहाय्यक संचालक मल्लीनाथ कलशेट्टी, राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियानाचे संचालक सचिन घाडगे, शिरूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी महेश डोके, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी राम राठोड, बाळासाहेब गावडे आणि कनिष्ठ प्रशासन अधिकारी जिल्हा परिषद पुणेचे जगदीश महामुनी, पाबळचे ग्रामविकास अधिकारी अनिल बगाटे आदी मान्यवर उपस्थित होते. सभेच्या सुरुवातीला प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून आणि महात्मा गांधी, दिवंगत पंतप्रधान लालबहादूर शास्त्री आणि संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच सभेला उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिकांचा मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे पाबळगावचे स्वातंत्र्योत्तर आणि आस्थागायत सरपंच राहिलेल्या सर्व मान्यवरांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी पाबळगावचे सरपंच सोपान जाधव यांनी प्रास्ताविक करताना कार्यक्रमाचा उद्देश सांगितला, तर मान्यवरांनी शासकीय योजनांबाबत मार्गदर्शन केले. यावेळी जिल्हा परिषद सदस्य सविता बगाटे, पंचायत समितीचे माजी सदस्य शांताराम चौधरी, माजी सरपंच सचिन वाबळे, सर्व आजी माजी सदस्य, विविध पदाधिकारी आणि पंचायत समितीचे अधिकारी उपस्थित होते.
प्लॅन कॅम्पेन 2 ऑक्टोबरपासून संपूर्ण देशभरामध्ये सुरू झालेला आहे आणि त्या पीपल्स प्लॅन कॅम्पेन अंतर्गत 75 वर्षाच्या पुढचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचा परिचय प्रशिक्षण कार्यक्रम या निमित्तानं आज पाबळ या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांची ग्रामसभा घेण्यात आली. संपूर्ण देशभरामध्ये 750 ग्रामपंचायत निवड करण्यात आलेली असून आपल्या राज्यातल्या 49 ठिकाणी आज अशा ज्येष्ठ नागरिकांच्या परिचय प्रशिक्षण ग्रामसभा होत आहेत. त्या निमित्तानं आज केंद्रीय पंचायत विभाग मंत्रालय नवी दिल्ली यांचे काही प्रतिनिधी, यशदाचे उपसंचालक कलशेट्टी सर आणि जिल्हा परिषद पुणेचे अधिकारी, पंचायत समिती शिरूरचे अधिकारी आणि ग्रामपंचायत पाबळ यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी नागरिकांची सभा झालेली आहे. आणि ह्या नागरिकांच्या सभेतनं जे काही इनपुट्स बाहेर येतील त्याच्या अनुषंगानं ह्या ग्रामपंचायतीचा 25-26 या वर्षाचा वार्षिक आराखडा त्या ठिकाणी तयार केला जाणार आहे. आमचा गाव आमचा विकास या अंतर्गत सर्व घटकांचा सर्वसमावेशक आराखडा ह्या गावचा भविष्यामध्ये आपण तयार करणार आहोत. आणि आजच्या ह्या निमित्तानं ह्या संपूर्ण पाबळ ग्रामपंचायतीच्या सर्व 25 नागरिकांना मी हा आराखडा अत्यंत चांगल्या प्रकारे बनवण्याकरता शुभेच्छा व्यक्त करतो.
शेट्टी, डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी, उपमहासंचालक तसेच संचालक, राज्य ग्रामविकास संस्था यशदा पुणे. आज आमचा गाव आमचा विकास या अंतर्गत पीपल्स प्लॅन कॅम्पेन 2 ऑक्टोबरपासून दरवर्षी ग्रामपंचायतींना ग्रामपंचायत विकास आराखडा बनवायचा आहे आणि आता शाश्वत विकास ध्येय जागतिक स्तरावर आज 17 शाश्वत विकास ध्येय आहेत, ज्याचं स्थानिकीकरण आपण 9 संकल्पनामध्ये करतोय. गरिबीमुक्त गाव, आरोग्यदायी गाव, बालस्नेही गाव, जलसमृद्ध गाव, स्वच्छ व हरित गाव, पायाभूत सुविधायुक्त गाव, सामाजिकदृष्ट्या सुरक्षित गाव, सुशासन युक्त गाव आणि महिला स्नेही गाव. या जे संकल्पना आहेत, शाश्वत विकास ध्येय अचीव करण्यासाठी ग्रामपंचायतीने या 9 संकल्पना, 9 थीमपैकी ते थीम निवडून कुठं आमची ग्रामपंचायत प्रगती करण्याला वाव आहे. आता पंचायत विकास निर्देशांक अंतर्गत आज 22-23चं मूल्यमापन झालेलं आहे. त्यानुसार ते थीम घेऊन त्या ठिकाणी आराखडा बनवायचा आहे. त्याचा शुभारंभ आज देशात 750 ग्रामपंचायतीमध्ये असा कार्यक्रम झाला. याच्यापेक्षा जास्त, परंतु त्या ठिकाणी पंचायत राज मंत्रालयाचे प्रतिनिधी आले आणि महाराष्ट्रात 49 ग्रामपंचायतीमध्ये आणि त्याच्यापैकी पाबळमध्ये हा जो कार्यक्रम झाला, या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आहेत आणि विविध सामाजिक कार्यकर्ते, महिला या सर्वांचा सहभाग. आता सतत हे कार्यक्रम बालकाबरोबर चर्चा होईल, युवकाबरोबर चर्चा होईल, वंचित घटकाबरोबर चर्चा होईल, या सगळ्यांचा विचार ग्रामपंचायतीचे सगळेजण घेऊन नंतर ग्रामसभेत एक आराखडा बनवतील आणि तो ह्याचा एक 2 महिने हा आराखडा 24-25चा बनवायचा आहे. त्याचा शुभारंभ आज अत्यंत चांगला प्रतिसाद या पाबळमध्ये या ठिकाणी झाला. सर्वांचा जो सहभाग आहे त्याचाही गौरव करण्यात आला आणि सगळेजण अनेक जण विचार मांडले. आता माझ्या या पाबळ ग्रामपंचायतीला मनापासून हार्दिक शुभेच्छा.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी बाबा इनामदार, पाबळ. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.